जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना दशक 5वा समास 10वा सिद्धलक्षण आपण पाहत आहे. समर्थांनी स्पष्टच केलं, म्हणून संदेहरहित ज्ञान निश्चयाचे समाधान तेची सिद्धाचे लक्षण निश्चयसी. या ओवीकडे आपण विस्तृतपणे थोडं पाहूया. ज्ञान हे संदेहरहित असणं आणि संदेहासहित असणं म्हणजे नेमकं काय? जिथे गोष्टीचं ज्ञान घेणारा कुणीतरी आहे आणि मग ज्ञान घडत आहे याची जाणीव आहे, तिथे संदेहासहित असलेलं ज्ञान आहे. पण ज्याला ज्ञान होतं तो जेव्हा ज्ञानामध्येच विलीन होऊन जातो, म्हणजे जो द्रष्टा आहे किंवा साक्षी आहे त्याचा आत्मस्वरूपामध्येच लय होतो, तेव्हा ते संदेहरहित ज्ञान आहे. आता ही घडणारी क्रिया आहे, ही येणारी अवस्था आहे, ही करू म्हणून केली जाणारी गोष्ट नाही. आपण तुकाराम महाराजांचा अभंग अनेक वेळा पाहतो पहा, गोविंद गोविंद मना लागलिया छंद. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी. आळी ही भ्रमरच होऊन जाते या दृष्टांताचा वापर करून तुकाराम महाराज ज्ञानाविषयीच बोलत आहेत, म्हणजे शुद्ध ज्ञानाविषयी. पण समजा आळी भ्रमर व्हायच्या आत आळी स्वतःला भ्रमर समजायला लागली तर ते संदेहाचं ज्ञान आहे. तिचा भ्रमर होणं ही प्रक्रिया आहे जी साधनावस्थेमध्ये आहे. आता भ्रमर झाल्यानंतर भ्रमर हा भ्रमरच आहे, आळी नाही. म्हणजे आळी पण तिथं मागं पडलं. आपण परवाच निरूपणात पाहिलं बघा की गंगा समुद्राला जाऊन मिळाली, आता समुद्रातलं पाणी काढलं तर ती गंगा नाही. कबूल आहे, गंगाच मिळाली समुद्राला, पण मिळाल्यानंतर ती समुद्र होऊन गेली. तसं जोपर्यंत संदेहवृत्ती आहे तोपर्यंत साधकावस्था आहे. पण साधकावस्थेचं वैशिष्ट्य असं की तो संदेहाला ओळखून असतो आणि ते सद्गुरूंमुळं. सद्गुरू नसतील तर तिथे संदेह आहे याची जाणीवच साधकाला असणार नाही. किंबहुना ज्याला सद्गुरू नाहीत तो मुळी साधक नाहीच. आपण द्वैतामध्ये आहे, आपल्या साक्षीचा लय झालेला नाही, जो अनुभव घेणारा आहे तो अजूनही तिथे आहे, हे जोपर्यंत आहे तोपर्यंत संदेहाचं ज्ञान आहे. या साक्षीचा लय आत्मस्वरूपात घडतो म्हणजेच तिथला संदेह गळून पडतो.
असं पहा, आपल्याला हे निरूपण ऐकू येतंय. कोण ऐकत आहे याचा आपण विचार करतो का? आत्ता आपल्या डोळ्यांनाही कदाचित काहीतरी दिसत असेल, पण कोण पाहत आहे याचा विचार आपण करतो का? आता हे वाक्य ऐकल्यानंतर याबद्दलचा आपण विचार करायला लागलो, पण ते विचारही कोण करते याचा विचार आपण करतो का? अशा पद्धतीनं साक्षी हा खोल खोल आपल्याच आत बसलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे या साक्षीच्या ठिकाणी जागरूक असणं महत्त्वाचं आहे. तिथे आपण बहुतांश वेळेला निद्रिस्त असतो, म्हणून उठणारी वृत्ती किंवा घडणारं काहीही साक्षीत्वानं पाहिलं जात नाही. साक्षी आहेच की, पण साक्षीत्वाच्या ठिकाणी जर जागृत असू आपण तर साक्षीत्वाला महत्त्व येईल, साक्षीत्वाला सत्यत्व येईल. हे सत्यत्व जेव्हा येतं तेव्हा साधकाच्या लक्षात येतं की येणारा अनुभव, घडणाऱ्या गोष्टी किंवा कर्म या सगळ्यांपासून आपण अलिप्त आहे. ऐकू येत आहे पण बाहेर, जे ऐकलं आहे त्याच्यावरती चिंतन मनन होतंय पण बाहेर. स्थूल इंद्रियांकडून कर्म तर होतायतच, पण ती बाहेरच्या बाहेर. मी आत स्थिर आहे. साधकाचा असलेला हा मी खरं पाहता संदेह स्वरूप आहे. अजूनही संदेह गेलेला नाही. हा मी जो आहे पाहणारा, हा ज्याच्या सत्तेवरती पाहत असतो ती सत्ता मात्र निश्चळ आहे. तिथे कोणतीही हालचाल नाही. म्हणजे हालचाल कुठंपर्यंत आहे? साक्षीपर्यंत. आता असं पहा, जर ज्याचं साक्षीत्व करायचं ती गोष्टच राहिली नाही तर साक्षी काय करणार? म्हणजे आपण चित्रपट पाहायला गेलो, पडद्यावरती चित्र उमटायला लागली, चित्र उमटणं बंद झालं तर आपण पडद्यावरती काय पाहणार? काहीच नाही. असं जेव्हा मनाचा लय होऊन जातो तेव्हा साक्षीत्व ठेवण्यासाठी समोर काही शिल्लकच राहत नाही. मग त्याचा परिणाम म्हणून जिथून साक्षी उगम पावलेला आहे तिथेच तो आपोआप लय होतो. असं पहा, आपण नावेतून समुद्रात प्रवास करतोय. एक लाट येऊन नावेला धडकली. लाटेबरोबर लाटेचं पाणी नावेमध्ये शिरलं. नावेमध्ये ते पाणी शिरल्यानंतर नावेत पाणी आलं असं आपण म्हणतो. वस्तुस्थिती अशी आहे की नाव समुद्रामध्ये आहे, समुद्राच्या पाण्यातच सगळं काही घडत आहे. ते पाणी जेव्हा नावेत येतं तेव्हा त्याला नावेतलं पाणी अशी संज्ञा येते. तसं आपल्या वृत्तींच्या बाबतीत आहे. समजा वृत्तीच उठल्या नाहीत, मनामध्ये कोणताही विचार आला नाही, तर नावेमध्ये पाणी आलंच नाही. मग नाव त्या पाण्यामध्ये स्थिर राहिली.
आता इथे प्रपंचातील आणि परमार्थातील नियम बदलतात. नाव ही समुद्रात विरघळून जाणार नाही, पण नावरूपी साक्षी जो आत बसलेला आहे, जो विचारांना पाहतो, वृत्तींना पाहतो, तो साक्षीच मुळात आत्म्यातून उगम पावलेला आहे. म्हणजे याचा अगदी खोलातील अर्थ असा झाला की साक्षी आणि आत्मा यामध्ये तसा पाहिल्यास काहीही फरकच नाही आहे. तो आत्माच आहे जो साक्षी होऊन बाहेर आलेला आहे. पण त्याच्यासमोर जेव्हा वृत्ती असते, मनातील विचार असतात, तेव्हा आत्माच साक्षी झालेला असतो. आणि म्हणूनच वृत्ती जेव्हा शून्य होतात, मन जेव्हा उन्मन होतं, तेव्हा साक्षी हा साक्षी न राहता आत्माच होऊन जातो. यालाच म्हणायचं साक्षीचा लय होणं. म्हणजे जोपर्यंत साक्षी आहे तोपर्यंत संदेह आहे, तोपर्यंत द्वैत आहे. आणि संदेहरहित ज्ञान म्हणजेच साक्षीचा लय होणं. समर्थ म्हणतायत सिद्धाच्या बाबतीत हे घडलेलं असतं. साक्षी तिथे राहिलेला नाही, राहिलेला असेल तर केवळ आत्मस्वरूप राहिलेला आहे. पण असं पहा, त्याच्या जवळच्या गोष्टी आहेत तशा आहेत. बुद्धी, त्याचं मन, त्याचा देह या गोष्टी कुठे गेलेल्या नाहीत, फक्त त्यांची हालचाल आत्म्यामध्ये विलीन झालेली आहे. हे समजून घेणं थोडं कठीण आहे, थोडं सूक्ष्म आहे. म्हणजे सिद्ध जरी झाला तरी तो मनात विचार करणार, भूक लागली आहे, आता अन्न खाऊया. बुद्धी अन्न खाण्याचा निर्णय घेणार, अन्न सेवनही इंद्रियांकडून घडणार, पण तो मात्र या कशातही असणार नाही. ही जी अवस्था आहे ते खरं म्हणजे निश्चयाचं समाधान आहे. असं पहा की समाधान ही गोष्ट कुठे आहे नक्की? निश्चितच आत्म्यापाशीच आहे. समाधान जर स्थूलामध्ये असेल तर परमार्थाला काही अर्थच राहणार नाही. समाधान हे आत्म्यामध्ये आहे. म्हणजे निश्चयाचं समाधान याचाच अर्थ निश्चयानं टिकवलेली आत्मस्थिती. म्हणजे मी आत्मा या भावाचं झालेलं दृढीकरण म्हणजे निश्चयाचं समाधान आहे. जसं की पुरुषाचा देह बदलत नाही, पण त्याला काल बाळ झालेला आहे तर तो आता कोणाचा तरी बाप असतो. नोकरीवर गेल्यानंतर तिथे कोणाचा तरी साहेब असतो किंवा कोणाचा तरी नोकर असतो. घरी आल्यानंतर बायकोसाठी नवरा असतो, आईसाठी मुलगा असतो. पण पुरुषाचा देह आहे तसा आहे, म्हणजे त्याचं पुरुष असणं या गोष्टीत बदल झालेला नाही. ती गोष्ट स्थिर आहे, भूमिका मात्र बदलत गेल्या. सिद्ध अशा वेगवेगळ्या भूमिका वठवतो मनाच्या, बुद्धीच्या, देहाच्या अंगानं. म्हणजे त्याची देहाची ओळख तशीच राहते, पण त्याची खरी ओळख त्याच्या शुद्ध अस्तित्वापाशी स्थिर झालेली असते, आत्म्यापाशी.
म्हणजे श्री महाराज देहात असताना आपण गोंदवल्यात गेलो आणि श्री महाराजांना काही पत्रकांवरती सह्या करायच्या असतील तर ते ब्रह्म अशी सही करणार नाहीत, ब्रह्मचैतन्य बुवा रामदासी अशीच सही करणार. ब्रह्मानंद महाराज ब्रह्मानंद महाराजांचीच सही करणार. प्रत्येकजण आपापली वेगळीच ओळख सांगणार, पण ते वेगळे नसून स्वरूपाच्या ठिकाणी एकच असणार, कारण सगळ्यांचं स्वरूप हे अंतिमतः एकच आहे. म्हणून तर समर्थ म्हणतात, साधू दिसती वेगळ आले, परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळून एकची झाले देहातीत वस्तू. देहातीत वस्तू जो आत्मा आहे त्याच्याशी ते एकरूपत्वानं राहिलेले असतात. मग आत्म्याचं लक्षण बाहेर प्रतिबिंबित होणारच ना. आता असमाधानाचा आपण विचार करूया. आपल्याला केव्हा असमाधान येतं? आपल्या मनासारखं झालं नाही की असमाधान येतं. आपल्या कल्पनांच्या, विचारांच्या, अपेक्षांच्या विरुद्ध काही घडलं तर असमाधान येतं. म्हणजे आपल्या कल्पना, आपल्या अपेक्षा, आपल्या मनातील विचार इथे असमाधानाचं मूळ आहे. पण सिद्धाच्या मनाचा तर लय झालेला आहे, म्हणजे इच्छा, अपेक्षा यांना जागाच नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, असमाधानाचं मूळ असलेल्या इच्छा, अपेक्षा किंवा मनातील विचार या गोष्टी देहबुद्धीला धरून आहेत. सिद्धाच्या बाबतीत आत्मबुद्धी दृढ झालेली आहे, त्यामुळे त्या स्वरूपाच्या इच्छा, कामना किंवा अपेक्षा तिथे नाहीत. सिद्ध पुरुषानं मन हे भूमिकेसाठी धारण केलेलं आहे, देह ही भूमिका वठवतच आहे. म्हणजे श्री महाराजांना आपण गोंदवल्यात जाऊन विचारलं की अहो ते ब्रह्मचैतन्य बुवा कोण, तर मीच आहे असं ते म्हणतील. म्हणजे श्री महाराजांचा मी आहे किंवा मन आहे असा अर्थ झाला का? तर मुळीच नाही. ज्या भूमिकेमध्ये ते आहेत त्या भूमिकेतून ते म्हणाले की तुम्ही ज्यांना शोधताय तो मीच आहे. आपण देहभावामध्ये आहोत म्हणून आपल्याला देहभावानं दिलेला तो त्यांचा प्रतिसाद आहे. ते मूलतः देहभावामध्ये नाहीत आणि ते जिथे आहेत तिथे समाधानाशिवाय दुसरं कशाचं प्रगटीकरण नाही. एकतर प्रगटीकरण असेल तर आनंद, प्रेम, समाधान या गोष्टींचा असेल, नाहीतर मग तिथे केवळ आत्मस्थिती असेल. म्हणजे सिद्ध हा देहरूपानं वर्तन करताना दिसतो, त्यावेळी तो आत्म्याच्या प्रकाशात वर्तन करतो, म्हणून आत्म्याचे गुण त्याच्यामधून बाहेर पडतात. यासाठी समर्थ शब्द वापरतात की सिद्धाजवळ संदेहरहित ज्ञान आहे आणि निश्चयाचं समाधान आहे. निश्चय हा शब्द अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. एखादी गोष्ट आपल्याजवळ आत्ता नाही त्या गोष्टीचा निश्चय आपण करू शकतो, तसंच जी गोष्ट आत्ता आपल्याजवळ आहे त्याचाही निश्चय आपण करू शकतो.
म्हणजे आपल्याजवळ समजा 10,000 रुपये असतील तर 10,000 रुपये आहेत माझ्याजवळ असा निश्चय आपला होऊ शकतो. किंवा समजा आपण ठरवलं की आज 10,000 रुपये मिळवायचे, तर न मिळालेल्या रुपयांच्याबद्दलही आपण निश्चय करू शकतो. याच न्यायानं निश्चय साधनावस्थेमध्येही उपयोगी येतो आणि सिद्धावस्थेमध्येही तो असतो. साधनावस्थेमध्ये स्वरूपाचा निश्चय करावाच लागतो, कारण तिथे पोहोचायचं आहे म्हणून. कालच्या निरूपणात आपण पाहिलं पहा की बळानंच स्वरूपस्थितीची धारणा साधक करतो. त्यावेळी त्यानं स्वरूपाचा निश्चयच केलेला आहे, पण तो त्याला प्राप्त झालेला नाही. जेव्हा तो त्याला प्राप्त होतो तेव्हा तो सिद्ध होतो आणि मग प्राप्त झाल्यानंतर मी आत्मा या निश्चयामध्ये सिद्ध राहतो. आणि अर्थातच जेव्हा प्रगट स्वरूप आहे आत्म्याचं तेव्हा तिथे समाधान, आनंद, प्रेम अशा गोष्टीच आहेत, म्हणून ते निश्चयाचं समाधान आहे. अशा प्रकारे सिद्धाचा देह स्थूल दृष्टीला जरी सामान्य दिसला तरी त्याची आंतरिक अवस्था सामान्य असत नाही आणि हेच मुख्य लक्षण आहे सिद्धाचं असं समर्थ म्हणतात. आपण आत्ता निरूपणात पाहिलं की प्राप्त न झालेल्या स्वरूपाचा निश्चय साधक करेल, तर ज्या स्वरूपाला सिद्ध प्राप्त झालेला आहे त्या स्वरूपाच्या निश्चयात तो राहील. पण याच विषयाला धरून श्रोत्यानं पुढे प्रश्न केला. तव श्रोता करी प्रश्न निश्चय करावा कवण, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरोपावे. आता ही वाटसुद्धा चालायची कशी हा मूलतः शिष्याचा प्रश्न आहे. शिष्य सद्गुरूंना असं सांगतोय की तुम्ही निश्चयाचं समाधान सांगितलं खरं की हे सिद्धाचं लक्षण आहे, पण मी ज्या स्थितीमध्ये आहे त्या स्थितीत कोणता निश्चय केला पाहिजे, काय समजून घेतलं पाहिजे. हा जो प्रश्न सद्गुरूंना शिष्य करत आहे किंवा श्रोता करत आहे, इथेही आपण भावाकडं सूक्ष्मतेनं पाहणं गरजेचं आहे. लक्ष देऊन पाहिलं तर कळेल की इथे शरणागती आहे, इथे सद्गुरूंच्या वचनावरचा विश्वास आहे. सद्गुरूंनी जे सांगितलं की संदेहरहित ज्ञान आणि निश्चयाचं समाधान म्हणजे सिद्धाचं लक्षण, याच्यावरती श्रोत्यानं विश्वास ठेवलाय म्हणून हा प्रश्न उपस्थित केलाय. अविश्वास आणि परमार्थ हे एकत्रित राहूच शकत नाहीत. शिष्यानं या गोष्टीवर विश्वास ठेवून त्या विश्वासातून प्रश्न केला की आपली काय वर्तमान स्थिती आहे आणि आता आपण कोणता निश्चय केला पाहिजे. म्हणजे इथे समजून घेण्याची वृत्ती आहे आणि ती वृत्तीसुद्धा सद्गुरूंवरती असलेल्या विश्वासातून आली आहे. म्हणजे आता प्रश्न केला जाणार आहे, करत आहे आपण, पण त्याचं जे उत्तर दिलं जाईल त्याच्यावरती विश्वास ठेवायचा आहे, हा भाव श्रोत्याच्या ठिकाणी आहे. हे जर आपल्या ठिकाणी नसेल तर परमार्थ मार्गावरती वाटचाल करता येणार नाही हे समजलं पाहिजे. प्रश्न अगदी प्रांजळ आहे. निश्चय करावा कवण, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरोपावे.
ताबडतोब समर्थांनी किंवा सद्गुरूंनी उत्तर दिलं, ऐक निश्चय तो ऐसा, मुख्य देव आहे कैसा, नाना देवाचा वळसा करूची नये. आधी हे ओळख की मुख्य देव कोण आहे. आता मुख्य देव आत्मा आहे हे आपल्याला आत्तापर्यंतच्या निरूपणांमधून कळलंच आहे. पण हा विषय इथे का आला, तर पुन्हा भावाचंच महत्त्व आहे म्हणून आला. कुठलीही गोष्ट कळणं वेगळं आणि ती पूर्णतः कळणं वेगळं. आपल्याला समजतं पण समजलेलं असतंच असं नाही. तुला सांगतो पण तू ऐकत नाहीस असं बाप मुलाला म्हणतो पहा. आता जे सांगितलेलं आहे ते त्यानं कानानं ऐकलेलं असतं ना, पण कृतीत आणलेलं नसतं, म्हणून बाप म्हणत असतो की तू ऐकत नाहीस. तसंच इथे आहे. मुख्य देव कसा आहे, कोण आहे हे प्रामाणिकपणे तू सद्गुरूंकडून समजून घे असं समर्थ श्रोत्याला सांगतायत. ज्या सत्तेवरती तुझा देह कार्य करतो ती सत्ता म्हणजेच मुख्य देव आहे, म्हणजेच तुझा आत्मा आहे. पण हे समजून घेण्यासाठी आधी तुझे समज, तुझे तर्क, तुझ्या मनातील विचार बाजूला ठेवायला शिक. जे खोटं आहे ते खरं समजून खऱ्याला जर आपण धरायला गेलो तर खरं हाताला लागणार नाही. जसं की आपल्या खिशात समजा खोट्या नोटा आहेत, त्या खोट्या नोटा घेऊन आपण खऱ्या नोटांचा व्यवहार करायला गेलो तर व्यवहार होणार नाही. म्हणजे आधी खोट्या असलेल्या नोटा टाकून द्याव्या लागतील तरच आपल्याला पुढे जाता येईल. तसंच संशयाचा त्याग केल्याशिवाय म्हणजेच सद्गुरू वचनांवरती विश्वास ठेवल्याशिवाय आपल्याला निश्चय कळून येणार नाही की कशाचा करायचा आहे. श्रद्धा परमार्थात अत्यंत महत्त्वाची आहे. विश्वास गहन झाला की त्याचं रूपांतर श्रद्धेमध्ये होतं. गुरुवाक्यावर असलेला विश्वास म्हणजेच श्रद्धा आहे अशी श्रद्धेची व्याख्या आहे. म्हणजे आता जे सद्गुरू सांगतील त्याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवायचा अशी श्रोत्याची भूमिका असली पाहिजे. ती भूमिका असेल तर खऱ्या देवाबद्दल त्याला जाणून घेता येईल. समर्थ म्हणतायत, नाना देवाचा वळसा करूची नये. आपल्या कल्पनेनं देव उभे करू नयेत, आपल्या कल्पनेनं त्या देवांना शरण जाऊ नये. आपलंच आपण ठरवून परमार्थामधलं ध्येय निश्चित करू नये. सद्गुरूंकडून ते जाणून घ्यावं की खरं नेमकं काय आहे, तरच आपण त्या दिशेला जाऊ शकू. बेभरोशाच्या गोष्टींना घेऊन आपण प्रवास सुरू केला तर वाट निश्चित चुकणार. ज्या मशालीमध्ये तेल कमी आहे ती मशाल कालांतरानं विझणार आहे. अशी मशाल घेऊन गुहेत जाण्यात काय अर्थ? जी कायम तेवत राहील अशी मशाल हातात पाहिजे. म्हणजेच सद्गुरूंचं वचन बरोबर पाहिजे तर खऱ्या देवाला शोधता येईल.
आपल्या मनाची आणि आपल्या बुद्धीची धाव सीमित आहे. आपल्या इंद्रियांमधून येणाऱ्या अनुभवांना पण सीमा आहे. हे काहीही शाश्वततेमध्ये येत नाही. जे शाश्वत आहे त्याला प्राप्त झालेले सद्गुरू असल्यामुळे सद्गुरू वचनांना खरा अर्थ आहे आणि त्यामुळे त्या वचनांच्या आधारानंच देवाला तुला समजून घ्यावं लागेल हे समर्थांना सांगायचं आहे. म्हणून त्यांनी ऐक या एका शब्दाचं इथं प्रयोजन केलं आहे की ऐक, जे सांगितलं जात आहे ते कृतीत आण तर निश्चय कळेल की नेमका काय आहे. ऐक निश्चय तो ऐसा, मुख्य देवा आहे कैसा, नाना देवाचा वळसा करूची नये. तुझ्या स्वरूपाव्यतिरिक्त असलेल्या कुठल्याही गोष्टीत तू आसक्तीनं एकतर अडकूच नको आणि त्याला सत्यत्व देऊ नको. जर स्वरूप सोडून इतर कोणत्याही गोष्टीला सत्यत्व दिलं तर तिथे देहबुद्धीच दृढ होणार आहे. समर्थ म्हणतात, जेणे निर्मिले सचराचर त्याचा करावा विचार, शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा. विवेक कर की तू कोण आहेस आणि तू कोण नाहीस. जे नाही आहे ते बाजूला टाकण्याचा अभ्यास कर आणि तू जो कोणी आहेस त्याच्या अनुभवामध्ये शिरण्याचाही अभ्यास कर, पण सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली. लक्षात घ्या, श्रोत्यानं विचारलं आहे की कोणता निश्चय करायचा आहे, तर इथे खऱ्याचा नको का करायला? समर्थ तेच सांगतायत की खोट्याला टाकायला पाहिजे तरच खऱ्याचा निश्चय करता येईल. असं पहा, आपल्याजवळ जे आहे किंवा ज्या पायरीवरती आपण आहे तिथूनच आपल्याला प्रवास करायला लागतो. आत्ता आपली पायरी अशी आहे की आपल्याला दृश्य सत्य वाटतं, आपलं मन, आपली बुद्धी खरी वाटते. तर त्या पायरीवरूनच समर्थ म्हणतात की खऱ्या देवाचा विचार कर, ज्यानं सचराचर निर्माण केलं त्याचा विचार कर, म्हणजे तुला कळून येईल की त्या व्यतिरिक्तच तुझ्याजवळ जे काही आहे ते सगळं खोटं आहे. सद्गुरू आत्मभावालाच धरायला सांगतायत, जेणेकरून देहभाव गळून पडेल. पण त्यासाठी काही गोष्टी घडाव्या लागतील. एक तर सद्गुरू वचनावरती विश्वास, दुसरं म्हणजे देहबुद्धी खोटी आहे या सद्गुरू वचनावरती विश्वास, आणि तिसरी गोष्ट म्हणजे सद्गुरूंनी जो आत्मभाव दृढ धरायला सांगितला त्याचा अभ्यास. समर्थ पुढे म्हणतातच, मुख्य देव तो कवण, भक्ताचे कैसे लक्षण, असत्य सांडून ओळखण सत्याची धरावी. ते असं का म्हणतायत ते उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.